प्रयागराज मध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. हर हर गंगे. आता निघलो मी त्या मी त्या रूमच्या इथून. असला घाण माहोल आहे ना इथं, चेंगरा चिंगरी आता पण होती इथं. लय घाण लय घाण गर्दी आहे ना आता या चेंगरा चिंगरीत झालंय. नमस्कार, महाकुंभ मेळ्याच्या व्लॉग मध्ये सहर्ष स्वागत आहे आणि हा व्लॉग महाकुंभ मेळ्याचा आहे, तर जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि शेवटपर्यंत बघा काय काय होतंय ते दाखवतो. महाकुंभला जाण्यासाठी मी निघालो पुण्यातून मुंबईसाठी. मुंबईमध्ये C S T Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनलपासून मला अकरा वाजता ट्रेन होती. ट्रेनमध्ये अजिबात जागा नव्हती, अख्खा प्रवास उभा राहून केला सी एस टीपर्यंत. आणि माझा डब्बा बी थ्री मध्ये, बी थ्रीचा कोच चांगला आहे, बाहेरून तर दिसतोय चांगला. हे बघा बी थ्री मध्ये चांगलं दिसतंय, जरा स्वच्छ एकदम आणि नवीन आहे. आणि आपला प्रवास चालू झालाय. ह्यो डब्बा आहे आणि बरोबर मला सीट इथले भेटले. हे माझे एकाहत्तर सेव्हन्टी वन आणि बरोबर खालीच भेटले, म्हणजे सगळं दाखवता येईल, जेवढा येईल तेवढं दाखवता येईल. आणि आता तरी रिकाम आहे कारण सी एस टी वरूनच बसलोय ना, तर पुढं भरत बसतील अजून.
ओ भाई चाय दे दो ना इधर.
आणि गाडीतून उतरलो त्यानंतर ना ह्यो असा काय नजारा आहे आपला प्रयागराजचा. मस्त हॉस्पिटलच्या फ्री मध्ये आम्हाला मगाशी खिचडी पण भेटली, ते पण बघितलं. आणि त्यानंतर ना आणि याच्यासोबत चाललोय आता. यांनी आपल्याकडून फक्त आणि फक्त अडीचशे रुपये घेतले, टू फिफ्टी रुपीज घेतलेत तिथं सोडायचे प्रॉपर घाटपर्यंत. आता बघू काय होतंय काय नाही. आणि पूर्ण असं वाटतं दिवस आहे. हर हर महादेव. पोचत तर आलोय, पण त्याच्या अगोदरचा नजारा बघायचा तर ह्यो बघून घ्या. लय गर्दी लय. आणि ह्यो फक्त आहे म्हणून मी इथपर्यंत आलोय. यांनी मला व्यवस्थित मॅप दाखवला किंवा सगळं दाखवलं तेव्हा मी इथपर्यंत पोहोचलो. नाही तर तिकडंच टू व्हीलर पार्किंग आहे, तिकडंच आहे. इथं बघा गाड्या पण दिसत नाहीत, एकदम कमी गाड्या आहेत, एका दोन गाड्या आहेत. त्यापैकी एक आपली एक गाडी मला प्रॉपर तो तिथपर्यंत सोडतोय. आणि जे बोलत होते की लय गर्दी, गर्दी भरपूर आहे, खूप गर्दी, पण तुम्हाला जायला जागा भेटत नाही किंवा काय भेटत नाही. भेटतंय सगळं, फक्त शोधलं पाहिजे. जय श्रीराम, जय हनुमान. हनुमानाचं मंदिर आपल्याला जायला भेटतं, फक्त आपल्याला माणूस असा भेटला पाहिजे व्यवस्थित, चांगला ड्रायव्हर विश्वासाचा. आणि तसा हा मला भेटलाय विश्वास, एकदम चांगला भेटलाय. ग- या गर्दीत व्यवस्थित तिथपर्यंत सोडल. सेक्टर चौदाला जाणार आहे मी, बघू आता काय होतं पुढं अजून. इथं इतकी थंडी आहे ना, इतकी थंडी, तोंडातून जरी केलं का तरी धूर येतोय, धूर नाही येते, वाफ येते. आणि लोक बघा तेवढ्या गर थंडीत रोडवर झोपलेत, भरपूर जण झोपलेत. लेफ्ट राईट साईडला दोन्ही साईडला तसेच झोपलेले आहेत. आणि जिथं जितकी नजर जाईल तितके लोक असे झोपलेलेच आहेत रोडला. हा तिसरा ब्रिज आहे मी पार करतोय तो. आतापर्यंत दोन ब्रिज पार केलेत आणि दोन असे गाडीवाले बदललेत दोन वेळा, कारण सेक्टर नंबर चौदाला जायला एवढी गर्दी आणि सगळे रोड बंद आहे. ते अर्धे अर्धे काय काय रोड चालू आहेत आणि जे लोकल आहेत हे मुलं त्यांनाच प्रॉपर माहिती आहे, म्हणून त्यांच्या समोर असं फिरतोय. आता चाललोय सेक्टर चौदाला आणि हा एक ब्रिज लागला असा. आणि आपण जे व्हिडिओ बघतो सगळं टेंटचं हे इथे आहे. आणि लेफ्ट लेफ्ट राईट दोन्ही साईडला आहे. जिथं नजर जाईल तिथपर्यंत ते हेच आहे. इथं आले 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 हे लोकेशन आहे, हे दृश्य आहे आल्यावर. आणि एवढी गर्दी, तुफान गर्दी, गर्दी आहे पण सगळं व्यवस्थित केलं इथं. रात्री एक टेंट घेतला होता तिकडंच आणि त्यानंतर ना आता एक सतरा ते अठरा किलोमीटर चालून आल्यानंतर ना इथं आलोय भोलागिरी बाप्पूच्या मठात.
सुमित गोस्वामी यहाँ इंतजार कर रहे हैं, आकर के गंगोत्री शिवाला में मिल लें। गोलू इंतजार कर रहे हैं, यहाँ आकर मिल लें।
आत्ता पोहोचलो भोलागिरी बापूच्या मठात. तिथं हा प्रसाद आहे, फ्रीमध्ये आहे सर्व. खिचडी एक साईडला, पोहे आहेत, हे किचन चालू आहे आतमध्ये, सर्व फ्री आहे. लय लांब चालून आलोय, एक पंधरा ते सोळा किलोमीटर चाललो असेल. दोन तास लागले तेवढं चालायला, पण सरळ नाही, वाकडं तिकडे कुठं बी कसं बी, म्हणून एवढा टाइम लागला. खिचडी घेतली, पोहे घेतो, पोहे संपत आलेत, लय उशीर आलो मी. पापड पण आहे, पापड बी संपलेत, पुरी पण आहे. मी उशीर आलो त्यासाठी. हे इथं आलोय भोलागिरी बापूच्या मठात. इथं ड्रोनचं पण शूट घेणार आहे थोडंफार. यांनी परमिशन दिलं इथं राहायला, राहायला पण परमिशन दिली आणि व्हिडिओ काढायला पण परमिशन दिली. हे बघा रामशिला, हे बघा समोरच्या साईडने आश्रम तसा आहे आणि हो पाठीमागचं असे टेंट लागलेत. हे बघा असे पूर्ण टेंट लागलेले आहेत आणि सर्व फुले, सर्व चुकून एकाच दोन ठिकाणी राहायला भेटतंय. आणि आज एकोणतीस तारीख आहे, मेन मौनी अमावस्या आहे आज, तेव्हा असा व्ह्यू आहे. हा सर्व फुले, राहायला कुठंच जागा नाही, काही नाही. आत्ताच आपण त्या भोलागिरी बापूंच्या मठातून आलो. तिथं ही आयडेंटिटी दिली, ही आयडेंटिटी दिली तिथं मला. मठात गेलो राहायला आणि त्यानंतर ना आता चाललोय संगमवर. आणि संगमवर एक अशी बातमी भेटली की काल काल रात्री म्हणजे आजच एकोणतीस तारखेला मौनी अमावस्याला पंधरा सोळा जण चेंगराचेंगरीत त्यांचा अपघात झाला आणि आम्ही चाललोय. तर आता आम्हाला बातमी कळाली की थोडीशी गर्दी कमी झाली, त्यासाठी त्यासाठी आता आम्ही निघालोय. आणि हे भगवे वस्त्र पूर्ण घातलेत. आता चाललोय मौनी आंघोळ करायला, संगमवर स्नान करायला. बघू कशी होतंय स्नान, काय होतंय ते पूर्ण बघत राहा आणि लवकरात लवकर जास्ती सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. हे बघा ते कसे बोलतात आता. Thank you thank you. या आकड्यात ते.
लय गर्दी, लय म्हणजे लय तुफान गर्दी. आम्ही पण संगमला चाललोय स्नान करायला. एक पंधरा किलोमीटर लांब आहे चालायचं. ज्यांच्या चाला चालायचा दम आहे ना त्यांनीच यायचं इथं. खूप चालायचंय लांब लांब. टू व्हीलर वाले असे सोडतात आधी मध्ये, मग तिथून पुढे चालायचंच आहे आपल्याला परत. एकशे चव्वेचाळीस वर्षातून पहिल्यांदा आलंय. इतकुसं चालायला काय होतं तेव्हा, आहे का नाही? एकशे चव्वेचाळीस वर्ष त्यातून हे पहिल्यांदा आता असं आलाय, आणि तो बी आपण जिवंत असताना आहे. मग एकदा येऊनच जाऊ, बघू काय अनुभव आहे, जे होईल ते होईल. ते I I T वाले बाबा होते इथं, आता नाहीत, त्यांच्यामुळे ते आतमध्ये जाऊन नाही देते, म्हणजे नाहीच आहेत ते आत्ता आतमध्ये I I T वाले बाबा.
याच्यानी ना फुलं उडवतात आहेत वरतून. तीन तास चालून आल्यानंतर ना हे दृश्य आहे पाठीमागं आलोय आणि प्रॉपर संगम पाशी आलोय. आता तिथे जाऊन आतमध्ये जाऊन आंघोळ कर, आतमध्ये जाऊन स्नान करल. हे बघा आलोय संगम घाटवर प्रॉपर. हे दोन्ही नदींचा संगम आहे तिथंच आहे प्रॉपर. आणि तिथं आता स्नान करणार आहे, पाच डुबकी मारणार, फोटो काढतो, दाखवतो सगळं. हर हर गंगे, हर हर गंगे.
हा संगम घाट आणि इथं आत्ता आपण शाही स्नान केला. आज चांगल्या दिवशी शाही स्नान केलं, मस्त वाटतं एकदम एकदम फ्रेश. शाही स्नान खूप भारी झालं. गर्दी होती थोडीफार पण झालं. आणि चार चार तास तर चालतच होतो, इतकी गर्दी. पण शाही स्नान एक नंबर झालं, एकदम व्यवस्थित आणि पद्धतशीर. लय भारी वाटतं आता स्नान झाल्यानंतर ना. आता चाललो परत तिकडं अं, बापूंच्या इथं. बापूंच्या इथून मग नंतर ना बघू अजून पुढं काय काय दाखवता येईल तेवढं दाखवतो. एवढं थंडीत मजा घेतात येतो आम्ही पण असंच आहे थंडीत. जेवढं पण दिसतंय ना ते सगळं धुकं आहे, धुकं, थंडी. ते स्नान केलं, खूप भारी वाटलंय. आज संगमामध्ये स्नान केलं, बोलागिरी बापूच्या इथं राहिलो होतो, मस्त होतं एक नंबर. महाकुंभ मेळ्याला येत आहे तर बिंदास या. आणि पाठीमागं जेवढं बी बघताय ना हे थंडीचे धुकं आहेत, थंडीचे. तर आपापल्या स्वतःच्या जीवावर या आणि काय ज्यांना जसं करायचं तसं करा, म्हणजे जसं यायचंय तसं या, पण एकदा नक्की या, कारण एकशे चव्वेचाळीस वर्षातून हा पहिल्यांदा आलाय. आपण आहे तोपर्यंत, नंतर ना काय माहिती नाही. स्वतःच्या जीवावर या. भरपूर थंडी इथं, भरपूर. हे सगळे धुकं आहेत आणि टाइम सात वाजलाय, सात वाजता हे धुकं आहेत. तर फक्त व्यवस्थित या आणि व्यवस्थित जावा, बाकी आपल्यावर आहे. आणि पोलीस खूप सहकार्य करतात, पोलीस पण सहकार्य करतात आणि असे टू व्हीलरवाले पण भेटतात मुलं, ते पण आपल्याला एकदम व्यवस्थित सहकार्य करतात. जिथं पाहिजे तिथं सोडतात, पैसे घेतात, कारण दुसरं साधनच नाही इथं फिरायचं. तर हे अशी टू व्हीलर आहे, कधी शंभर घेतात, कधी दोनशे घेतात, तर ते त्यांच्या हिशोबाने घेतात. लय जास्ती पण नाही घेत, पण घेतात बरोबरच घेतात. आणि ही गर्दी तर सांभाळून, फक्त सांभाळून या आणि सांभाळून जावा, बाकी हर हर महादेव. ह्यो ब्रिजच्या त्या एंडला आहे ना, तिथं त्रिवेणी संगम आहे. हा ब्रिज बंद केलाय, हा ब्रिज गाड्यांसाठी पूर्णपणे बंद केलाय. ही लोक दिसतात आहेत का, हे लोक येतात आहेत. पूर्ण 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 ब्रिज भरून हे लोक आहेत.
आणि हे येतात कुठून बघायचं का, हे दिसतात आहेत का हे लेडीज बघा, हे इथून येतात आहेत असं एकदम जीव म्हणजे पूर्ण धोक्यात टाकून येतात आहेत. पुढे जाऊन दाखवतोय, हे ब्रिजच्या वरतून आहे म्हणून थोडं थोडं दाखवत येते. हे असे असे येतात आहेत, अशी साखळी करून येतात आहेत. पुढून दाखवतो पुढून कसे आलेत ते. तर हे बघा, याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम होता ना. आता इथं पोलीस आलेत, हे इथून चढणार आणि या ब्रिजवर जाणार आहेत. आणि लईच अवघड आहे, व्हिडिओत जरी छोटं दिसत असेल ना पण लय अवघड आहे जायला इथून. हे लोक स्वतःचा जीव म्हणजे एकदम मुठीत धरून चाललेले. आणि सकाळी पण जी झाली ना, सकाळी पण जी चेंगरा चेंगरी झाली रात्री दोन वाजता, ती पण याच कारणामुळे झाली. इथले लोक सांगतात आहेत की लोकांनी ऐकलं नाही पोलिसांचं, मग त्यामुळे चेंगरा चेंगरी झाली आणि पंधरा ते सोळा जण ऑफ झाले. आता आपण ज्यांच्याकडे राहिलो होतो ना, म्हणजे काल रात्रीपासून, हे रूम आहे इथं. इथून म्हणजे हे झाड आहे त्याच्यामुळे दिसणार नाही. संगम नऊशे मीटरवर आहे इथून, फक्त आणि फक्त नऊशे मीटरवर. हे असं सेपरेट बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. आणि हा त्यांचा रूम पण आहे. अभिषेक म्हणून मुलगा आहे, तो असतो इथं. हा रूम आहे, कॉटेज आहे, वॉश बेसिन आहे, सगळं पद्धतशीर आहे, घरासारखं आहे आपलं. लगेच ठेवायला सामान पण आहे, सगळं व्यवस्थित आहे, लाईट बीट सगळे व्यवस्थित आहे. गणपती बाप्पा मोरया. हे रूम आहेत. रूम जरी फुल असलं ना, यांच्याकडे एक चांगली सु सुविधा आहे. हे असं बसायला देतात आणि इथं खाली गादी टाकून देतात. इथं खाली गादी टाकून देतात, हे पूर्ण त्यांचंच आहे, एकदम सेपरेट बसायला देतात. पाणी बॉटल ते सर्व इथंच भेटतं. हा जो व्ह्यू आहे ड्रोनचा, हा यांच्या घरावरून दिसतो. पूर्णपणे एकशे वीस किलोमीटरची जी छावणी बसली, टेंट बसलेत ना, त्याचा हा व्ह्यू आहे. यांच्या घरावरून पूर्णपणे दिसतो असा. आता निघलो मी त्या मी त्या रूमच्या इथून. असला घाण माहोल आहे ना इथं, चेंगरा चिंगरी आता पण होती इथं. लय घाण, लय घाण म्हणजे लय घाण, डेंजर. आणि आता तर असं कळालंय की स्टेशनच्या इथं अजून याच्यापेक्षा जास्ती दुप्पट तिप्पट गर्दी आहे. आणि आता या चेंगरा चेंगरीत झालंय. आणि फक्त आजच्या दिवसच आहे मौनी अमावस्या आहे म्हणून आज एवढं जाम आहे. तर असं नाही, हे खरंच रोज जाम आहे बोलतात ते तेवढं. रोज जाम म्हणजे थोडंफार जास्ती जाम आहेच इथं. हे बघा पेट्रोल पंप आहे.
पेट्रोल पंप आणि परिस्थिती आता जिथं दिसल तिथं लोक जागा घेऊन झोपलेले आहेत. कंटिन्यू चालतात आहेत लोक, पुढं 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 चालतच आहेत. भावांनो, कुंभमेळा महाकुंभमेळ्याला येत आहे ही परिस्थिती, ही परिस्थिती पण आहे. पण तुमचं दोन्ही साईडचं रिझर्वेशन असेल तर ही परिस्थिती नाही येत, कारण तिकडं पण नाही जागा, इकडं पण नाही. महाकुंभ जे आहे ना ते खरंच महाकुंभ आहे, लय मोठं आहे. हे स्टेशनच्या जवळच आहे आता. आणि स्टेशनला तर चेंगराचेंगरी काल पण झाली, आज पण झाली. जेवढी गर्दी जाते ना तेवढी येते पण आहे रिटर्न. त्यामुळे ही अशी आत्ता परिस्थिती. ज्या साईडला ना या साईडला पण तसेच झोपलेत. जर तुमच्याकडे रिझर्वेशन नसेल तर ही परिस्थिती होती. पण माझा सीन बी असा झाला की मी गेलो प्रयागराज जंक्शनला आणि माझी गाडी होती ती प्रयागराज चौकीवरून, आणि प्रयागराज चौकीला न जाता मी गेलो प्रयागराज जंक्शनला, कारण आपण नवीन होतो, काही माहितीच नव्हतं, त्यामुळे ही परिस्थिती आली. त्यानंतर ना ह्याच गाडीतून कानपूरला गेलो.
देख भैया थोड़ा इससे निकल जाओ भाई,
कानपूरवरून एक मला दुसरी गाडी भेटणार होती, मग तिथपर्यंत पोहोचलो. असं कसं बसं करत पोहोचलो.
हमें परेशान करना नहीं।
काल रात्री प्रयागराजवरून आपण एक ट्रेन पकडली, ती ट्रेन कानपूर कानपूरला सोडली ती ट्रेन. त्यानंतर ना या ट्रेनमध्ये बसलो. या ट्रेनमध्ये म्हणजे ही पुणे पुणे लखनौ होती, तर ही प्रया इथं कानपूरला आली. मग मला एका मिनिटात समजलं की ही पुण्याला जाणार आहे, आणि मी जस्ट आलो होतो तर लगेच या ट्रेनमध्ये बसलो, हे पुणे लखनौच्या. ही गाडी होती आता आपल्याला घरी यायला, ते कानपूरवरून, प्रयागराजवरून कानपूरला गेलो. कानपूरवरून ही गाडी भेटली. या गाडीत थोडा वेळ जनरलला बसलो, थोडा वेळ जनरलमध्ये बसलो, नंतर ना ए सी कडून तिकीट करून घेतलं, टी सी कडून तिकीट करून घेतलं, आणि आता आलो पुणे स्टेशनला. बरं वाटतंय, लय बरं वाटतंय. आणि ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. वरती पायऱ्यांवर गेलो तर ही लोकल खाली दिसली लागलेली. ही लोकल आता एक दहा पाच मिनिटात सुटणार आहे घरी जायला. नशीब चांगलं होतं म्हणून भेटलं, नशीब चांगलंच आहे म्हणून प्रयागराजला गेलो.